मिरज तालुक्यातील कवलापूर येथील तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास किसनराव पाटील वय 42 यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आल्याची घटना सोमवारी रात्रीच्या सुमारास घडली होती. यानंतर संतप्त जमावाने हल्लेखोर अल्पवयीन युवकास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. पोलिसांना ही माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन गंभीर जखमी झालेल्या युवकास तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान उपचार सुरू असताना त्याचा मंगळवारी सकाळी मृत्यू झाला. संकेत उर्फ शुभम चनाप्पा नरळे वय 17, राहणार हनुमान मंदिर कारखाना परिसर, संजयनगर, SANGLI असं युवकाचं नाव आहे. SANGLI ग्रामीण पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या विभागातील पोलिसांनी संकेत यास मारहाण करणाऱ्यांपैकी 9 जणांना मंगळवारी सकाळी ताब्यात घेतलेलं असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. संकेत यास मारहाण करणारे अद्याप 5 ते 6 जण पसार आहेत. हा प्रकार पूर्व वैमनस्यातून झाला असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. ताब्यात घेण्यात आलेल्यांमध्ये कवलापूरमधील महेश मोहन पाटील, गजानन तावदारकर, सचिन उर्फ पांडुरंग अरुण पाटील, पप्या मोनप्पा पाटील, दीपक माळी, वैभव तोडकर, संतोष उर्फ बंडा नाईक, विवेक उर्फ गोट्या पाटील आणि विशाल विलास पाटील यांचा समावेश आहे. दरम्यान कोयत्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या भानुदास पाटील यांची प्रकृती स्थिर असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. पोलिसांनी जमावाने मारहाण केलेल्या संकेतचा शोध घेतला जातो तो तुकाई मळा येथे जखमी अवस्थेत पडल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी त्यास तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मंगळवारी सकाळी सुमारास त्याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. सोमवारी रात्रीपासून कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याकरिता कवलापुरात पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलिसांनी तपासाची चक्रे गतीनं फिरवून मंगळवारी सकाळी संकेतवर हल्ला करणाऱ्या 9 संशयितांना जेरबंद केलं. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका बाबर करीत आहेत. मंगळवारी तंटामुक्ती अध्यक्षांवर झालेल्या खुनी हल्ल्याच्या निषेधार्थ कवलापुरात बंद पाळण्यात आला. मया संकेत नरळे हा 2 वर्षापूर्वी कवलापुरात राहायला आला होता. तो ज्या शाळेत शिकायला होता तेथे त्याची इतर विद्यार्थ्यांसमवेत नेहमी भांडणे व्हायची. त्यामुळे येथील मुख्याध्यापिका यांनी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष भानुदास पाटील यांच्या सांगण्याने त्यास शाळेतून काढून टाकले होते. याचा राग संकेत याच्या मनात होता. त्यामुळे त्याने पाटील यांच्यावर सोमवारी रात्री कोयत्याने हल्ला केला आणि जमावाने केलेल्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. Bureau report, SBN Marathi, Sangli.